जय Jijau. लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती, लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. मी रखमाबाई राऊत आणि ही माझी संघर्ष गाथा. माझा जन्म मुंबईत जनार्दन पांडुरंग सावे आणि जयंतीबाई यांच्या कुटुंबात अठराशे चौसष्ट साली झाला. मात्र मी दोन वर्षाची आणि माझी आई अठरा वर्षाची असताना माझ्या वडिलांचं निधन झालं. कालांतराने मी आठ वर्षाची असताना माझ्या आईचा दुसरा विवाह डॉक्टर सखाराम अर्जुन राऊत यांच्याशी झाला. तत्कालीन प्रथेनुसार मी अकरा वर्षाची आणि एकोणीस वर्षाची दादाजी भिकाजी यांच्यासोबत माझं लग्न लावलं गेलं. माझे सावत्र वडील उच्च शिक्षित उच्च शिक्षित व सुधार सुधारकी विचाराचे असल्याने त्यांनी लग्न करतानाच दादाजींना आपल्या पायावर उभे राहावे अशी अपेक्षा स्पष्ट केली. पण दादाजींच्या मनात कधीही सुशिक्षणाची आवड निर्माण झाली नाही. मात्र मी आपल्या वडिलांना आदर्शवत मानून माझे शिक्षण जारी ठेवले. या वैचारिक अंतराचा परिणाम असा झाला की मला दादांजीसोबत संसार करायची इच्छाच राहिली नाही. मात्र दादाजींनी ताबडतोब अपील केलं. या अपीलचा निकाल अठराशे चौसष्ट साली माझ्या विरुद्ध लागला. नवऱ्याकडे नांदायला जा, नाही तर सहा महिने तुरुंगवास होईल अशी शिक्षा मला न्यायाधीशाने सांगितल्यावर मी ठामपणे आणि आनंदाने तुरुंगवास भोगण्याची तयारी दाखवली. केस चालू असताना मी टाइम्स ऑफ इंडियासाठी अ हिंदू लेडी या टोपण नावाचे पत्र लिहून आपली जागा स्पष्ट स्पष्टपणे समाजापुढे मांडली. मी आपल्या हक्कासाठी आणि व्यक्तिस्वा व्यक्तिस्वातंत्र्यासाठी दिलेल्या लढ्याची परिणिती या या वैयक्तिक सुटकेमध्ये होईल असं म्हणता येईल. मला आपल्या वडिलासारखं वैद्यकीय शिक्षण घ्यायचं होतं, म्हणून मी लंडनला गेले. लंडनमध्ये मी School of Medicine for Women येथून मी एम डीची पदवी प्राप्त करून मी भारतात परतली. येथे मी स्त्रियांसाठी आणि लहान मुलांसाठी कार्यकर्ते केले. धन्यवाद.